माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मोहन जगतापांनी टाकलेले पत्ते अगदी विजयापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. कारण जर पाहिलं तर मोहन जगताप यांनी सहाल चाऊस बाबुराव पोटभरे ह्या दिग्गज नेत्यांना आपल्या बाजूने वळवण्यास यशस्वीपणे रित्या डावपेच टाकून माजलगाव नगर परिषद आपल्या ताब्यामध्ये मिळवण्यासाठी सर्व काही प्रयत्न केले असून ह्या प्रयत्नांना त्यांना यश देखील येणार असल्याचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली आहे. या मतदान प्रक्रियामध्ये मुस्लिम मतदार जो आहे तो 15,000पर्यंत आहे. ह्यातील 10,000 मतदार जो आहे तो तुतारी चिन्हाच्या बाजूने उभा राहिले असल्याची चर्चा आता माजलगाव शहरामध्ये होत आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर दलित समाजाचे नेते बाबुराव पोटभरे यांना आपल्या बाजूने वळवण्यास मोहन जगताप यांना यश आल्यामुळे त्या ठिकाणी देखील दलित समाजाचं 7,000 मतदान आहे. 7,000पैकी 4,500 जो मतदार आहे तो बाबुराव पोटभरे यांच्या पाठीशी उभा राहिले असल्याची चर्चा माजलगाव शहरामधील झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर होत आहे. त्यामुळे मोहन जगताप यांनी टाकलेले जे ह्या नेत्यांचे पत्ते आहेत अगदी यशस्वी होऊन शरद पवार गटाच्या ताब्यामध्ये प्रथमच माजलगाव नगर परिषद येणार असल्याची चर्चा आता माजलगाव शहरामध्ये जोरदार होत आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर अजित पवार गटाचे नेते असलेले प्रकाश सोळंके यांच्या ताब्यामध्ये माजलगाव नगर परिषद येण्यासाठी त्यांनी देखील खूप प्रयत्न केले आहेत, परंतु अनेक आरोपांच्या फैलीमध्ये हे आमदार प्रकाश सोळंके अडकल्यामुळे त्याचबरोबर अनेक मतदार नाराज असल्यामुळे त्यांना ह्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक फटका बसणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर मंत्री पंकजा मुंडे यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये भाजपचा उमेदवार माजलगाव नगर परिषदेमध्ये दिल्यामुळे खरी लढत जी आहे ती तुतारी आणि भाजपच्या उमेदवारामध्ये झाली असून ह्यामध्ये खरा विजय जो आहे तो शरद पवार गटाच्या तुतारीच्या चिन्ह असलेल्या उमेदवाराचा होणार असल्याची चर्चा होत आहे. कारण मोहन जगताप, सहाल चाऊस, बाबुराव पोटभरे ह्या दिग्गज नेत्यांनी माजलगाव नगर परिषदेवर आपला झेंडा फडकवण्याचे चिन्ह आता स्पष्ट केले असून या मतदान प्रक्रियेमध्ये आता माजलगाव नगर परिषद जी आहे ती मोहन जगताप यांच्या गटाच्या ताब्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही अशी चर्चा आता माजलगाव शहरामध्ये होत असून माजलगाव नगर परिषद शरद पवार गटाच्या ताब्यात येणार असल्याची चर्चा होत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि आणखी तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.